वा वहिनी, किती टेस्टी जेवण बनवलं तुम्ही. हो रिंकूताई, तुम्ही सर्वजण आले ना, मग आई मला पुरणाच्या पोळ्याचा पाहुणचार कर म्हणून रिंकूताई सर्व बनवलं मी. करा मस्त पोटभर जेवण करा. माय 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 माय, शांताबाई, काय होय शांताबाई, त्या घरी पाहुणचार आणि मला त्या बोलावलं नाही शांताबाई. शांताबाई मला नको ताट वाढतो, हे तुले शोभलं नाही, अजिबात नाही शोभलं तुले. नाही तर मी त्या ताटात जेवतो शांताबाई. थांब थांब थांब. सविता, सर्वांचे जेवण बिचकू नको तू, जेवण करू दे सगळे. बस तू माझ्या ताटात जेव, मी मग जेवतो. तरी म्हणत मी सगळे मी मग जेवतो म्हणून पाहून घे. चिंत्याजी बाबा, एवढे मोठे पैसे घेतले तुम्ही, तुम्हाला पचत नाहीत ना? शांती, काय करू, मनाला रावल्याच जात नाही. सविता कर ना तू आता, कर कर कर, जेवण सुरू करतो आता. अरे लेकाची काय करू आता, दाबुले धरून चालली नाही. काय बाई चिंत्याजी बाबा, आणू काय भजे जराशे? नाही शांती, नाही आणू नको, काहीच नको आणू. शांती मी काय म्हणतो, जेवण झालं आपण दुकानात जाऊ साडीची खरेदी करायसाठी. रिंकूले शकुना पहिले पहिले जेवण करून घ्या ना, मग पाहू काय करायला लागते तर. करा करा जेवण करा पहिले, जेवा रे लवकर लवकर, पोळी आणतो मी अजून. बाबा तुम्ही अजून ताट उचला बरं, जा तुम्ही दुसऱ्या रूममध्ये जा जेवण करायला, आम्हाला वांटे सारखे वाटून राहिलं. रिंकू, त्या बाबाला समजत बी नाही येईन बाई जवळ बसेल आहे म्हणून, तरी मोठे मोठे फटाके फोडून राहिले. आई तू बस इथं, मी दुसऱ्या रूममध्ये चालली जेवण करायसाठी. चिंताजी बाबा काय होय? काही नाही शांती, किती दाबू दाबू धरून राहिलो मी, आपापच निष्ठून राहिली शांती. आता आता नाही निष्ठू दे शांती मी, आता मी स्टूल आणतो, स्टूलवर बसतो मी पक्के. चला चला चिंताजी बाबा, तुम्हाला वाढून देतो मी किचनमध्ये. चला चला तुम्ही चला. शांती राहू दे ना, आता बसलो ना मी, आता एकदा बसा काय, आता सुटली तर तुम्हाला दाखवतो मग मी. थांबा चिंताजी बाबा. असंच होते बाबाने, जास्त भजे खाल्ली की. पण बाबा ऐकतात कुठे? बाबा तर भजे असले बाबाचं मन अजिबात नाही आवरत, खूप भजे खातात आणि रात्रभर आईला झोपू देत नाहीत मग. शकून ते करा ना तुम्ही जेवण चालू, तुम्ही कोण सुगंध पाहून राहिले? नाही नाही सविता, मी विचार करून राहिली, आता जेवण झालं की दुकानात जावं लागते, सांगितलं शांतारामना साडी घ्यायसाठी. मग मला असं वाटते साडीच्या बदल्यांदी कोणती वस्तू घ्या. नाही नाही शकून आते, माझ्या सासून सांगितलं साडी म्हणजे साडीच घ्यायला लागते, आणि ती बी माझ्या सासूच्या पसंतीची. करा ना हो जेवण चालू, मी वाट पाहून राहिली तुम्ही कधी जेवण चालू करता कधी नाही. माझ्या रावल्या चाललं नाही बिचारे, हे मोठं पूर्णाच्या पोळीचं जेवण. करा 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 खाल चालू करा, मी तर करतो बाई सुरू. आता मी कायच करू? चिंत्याचे बाबा कुठे गेले? चिंत्याचे बाबा? शांती आली, लपून लपून राह तुम्ही.
चांगला आता झोडतोच मी चिंत्याच्या बापाले. चिंत्याचे बाबा कुठे गेले? अरे बापरे, शांती शांती शांती, आता आणखी पादत नाही. शांती शांती, मारू नको शांती. चिंत्याचे बाबा, काही वाटते का तुमच्या जीवाने शरम नावाची चीज जराशी? येईन बाई पाशी बसेल, बहीण बसेल, पोरगी पोरगा सून, आणि ते धमाधम धमाधम पादून राहिले तुम्ही. शांती, मुद्दामून नाही पादून राहिलो ना मी, आपाप येऊन राहिली ना शांती. मग काय काय जेवण करायला बसा ना तुम्ही? हे म्हणजे भजे खायला खाऊन राहिले तुम्ही? तुम्हाला सांगितलं ना तुम्हाला भजे खाल्ले की आता बोलायला आता तुम्ही. चल हा स्वयंपाक खोलीत जेवण करायला, वाढ देतो ताट तुम्हाला मी. शांती तू चल पहिले, तू चल, मी आलो. आता फक्त तुम्ही फटाका फोडून पहा आणि सांगतो मग तुम्हाला मी. ते पाहिजे चिंताचे बाबा. शांती, मी काय कोपऱ्यात आलो ना आता. थांबा तुम्ही आता, तुम्हाला मी दवाखान्यातच घेऊन जातो. नाही नाही शांती, नाही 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 नाही. आई पोळी आण ना आम्हाला. हा हा आली रिंकू आली. या माणसानं सगळं जेवायचं मूड खराब करून टाकलं. किती वेळा स्वयंपाक बनवला आणि किती टेस्टी बनवला, या माणसानं वास सोडू सोडू सगळ्या स्वयंपाकाचा दुर्गंध करून टाकला. काय किती बदमाश आहे वहिनी. माया भाऊ चांगली साडी घेऊन देऊन आला होता, हिनं दिली ना हलकटली साडी घेऊन. आणि लेकराला कपडे बी लेकराच्या पसंतीचे नाही घेऊन दिले, स्वतःच्या पसंतीचे घेतले. मै लेकरं घालत बी नाही ते कपडे. आई तू कोण आली काय? तुला सांगितलं ना तू आता काहीच करू नको म्हणून, स्वयंपाक नको करू ना, तुला जीव नको घालू आई तू. आई तुला ऐकू येऊन राहिलं काय? पिंकी बेटा शांत राहतो. आई शांत नाही, मी मामाले म्हणतो आता मामीचं हे असं वागणं आम्हाला बरं नाही वाटून राहिलं म्हणून. थांब तू. नाही नाही पिंकी, ते मामी अजून भांडण करून आपल्यासोबत. आई करू दे भांडण केलं तर, आपण त्या मामीच्या घरी राहायला नाही आलो काही. तिच्या तोंडा मारून फेक कपडे आई, मला अजिबात ते कपडे पाहिजे नाही, फेकून द्यायचे कपडे दिले मला घेऊन चिंदी बाजारातून. ते मामीला वाटे आई आपण गरीब हा, आपण कोणते घातलं तर चालते. तू बी मला चिंदी बाजारातून कपडे घेऊन दिले नाही आई आजपर्यंत. त्या मामीने आम्हाला दोघी बहिणीने चिंदी बाजारातून फ्रॉक घेऊन दिली आई. थांब थांब, त्या मामीला आवाज देतो मी. पिंकी, काय वे पिंकी? मामी तुम्हीच या इकडे. पिंकी रोजेनं म्हणू नको ना पिंकी, तू चुप बस आहे, म्हणू नको म्हणू नको करतो. आई तुझा बी भाऊ आहे ना, कोण तू एवढं दबून राहिली तू? ते मामी आपल्याला दाबून पाहिजे आणि तू दबूनच दबून राहिली. स्वतःच्या मनानं काहीच नाही करत आई. साडी अशी साडी घातली काय कधी तरी तू आई? तू तर कामाला जाऊन साड्या घेत आहे, तर किती चांगला चांगला साड्या घेतो तू. मामा अहो माय कशी आहे व पिंकी? तसं मला पिंकीचं बरोबरच आहे, पण आपल्याला बोलता येत नाही ना, आपण पडलो गरीब लोक. पिंकी बेटा. मामी थांबा मामी. मामा या इकडे लवकर, काम आहे तुमच्यासोबत अर्जंट. पिंकी काय झालं पिंकी? मामी माझ्यासोबत पद्धतशीर बोला तुम्ही. पिंकी आणि पिंकी नका म्हणून तुम्ही, पिंकी नाव आहे माझं, पिंकी म्हणा तुम्ही.
मामी, तुम्ही आम्हाला दुकानात नेलं, आमचे मामा आम्हाला चांगले कपडे घेऊन देऊन आले होते. तुम्ही कोण आम्हाला दुकानातून बालवलं बाहेर आणि चिंती बाजारात घेऊन गेले? लोकांचे उष्टे मुष्टे वापरलेले कपडे तुम्ही आम्हाला घेऊन दिले मामी, कहून असं? पिंकी? हा मामा, तुम्ही निघून आले, तुम्हाला माहित नाही मामीने हुशारी केली. मी कपडे घेऊन देतो, तुमच्याजवळून पैसे घेऊन घेतले आणि आम्हाला सगळे नेलं चिंती बाजारात. आणि जिथं कपडे लोकांचे वापरलेले कपडे असतात विकायले, श्रीमंत लोकांचे कमी पैशात देतात, ते कपडे आम्हाला मामीने घेऊन दिले. मामा, तुम्हाला माहित नसेल. सुरेखा, हे काय केलं तू? तू खरंच असं केलं? नाही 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 हो, मी नाही केलं असं. ही पिंकी माझ्यावर आरोप करून राहिली. मामी, तुम्ही खोटं नका बोलू, तुम्ही हेच काम केलं. तुम्हाला वाटते आम्ही गरीब आहोत, आम्ही काही पण घालतो. माझी आई कामाला जाऊन आम्हाला कपड्याची खरेदी करायला नेते, आमच्या पसंतीने कपडे घेऊन देते, आणि तुम्ही पहा. मामा, आम्ही तुमच्यापासून अशी अपेक्षा नव्हती केली मामा. नाही नाही श्रद्धा बेटा, असं असं विचार आणू नको माझ्याबद्दल. पुष्पा, काय होय पुष्पा, हे पाहून घे ना दादा, आम्ही आलो तेव्हापासून पाहून राहिलो. त्या वहिनीच्या जीवावर आली, आम्ही त्या घरी आलो होतो. तसंच आम्ही त्या घरी येतच नाही, पण दिवाळीला आलं तर ते त्या वहिनीच्या मनात खुपून राहिलं. पुष्पा, तुम्ही आमच्या घरी भांडणं लावून जाऊ नका, तुम्हाला सांगतो काय. हा, भांडणच लावून जातो. काय म्हणता तुम्ही? असे लोकांना त्रास देता तर देव तुम्हाला खुश ठेवेल काय? पिंकी बेटा शांत होय. आई, आता एक मिनिट थांबू नको याच्या घरी. आई, चल आपण आपल्या घरी. आई थांब बेटा, श्रद्धा शांत होय, आपण आपल्या घरीच जाऊ. पिंकी चल पिंकी. मामी, माझ्या आईचा अधिकार नाही काय तुमच्या घरांनी? काही माझ्या आईचं घर नाही आहे काय? तुम्ही कोण अशा वागून राहिला माझ्या आईसोबत, आमच्या सर्वेसोबत? जेव्हापासून आम्ही आलो ना तेव्हापासून तुमच्या जीवावर येऊन राहिली. नाही नाही पिंकी बेटा, माझ्या जीवावर नाही येऊन राहिली. मला तर किती हरीक आला, तुम्ही खूप दिवसापासून आले आमच्या घरी. नाही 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 पिंकी, हा तुझा गैरसमज आहे पिंकी. तुला मी दुकानात घेऊन जातो, चला हो आपण दुकानात जाऊ, येले कपडे घेऊन जाऊ नवीन नवीन. येणे कधी आयुष्यातही घेऊन नसतील दिले कपडे कोणाले. चला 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 चला. आम्ही असे आयुष्यात दिले नाही मामी घेऊन कोणाले, पण आम्ही चांगले कपडे घातले, तुमच्यासारखे असे नाही केले आम्ही. आई, अजिबात तुला या मामाच्या घरी यायची गरज नाही आहे. मीच हरकवलं होतं तुले, म्हणून तू आजपर्यंत येत नव्हती. ते चांगलं होतं आई. तुला शोभलं काय माझी बेइज्जती करणं? एवढा मोठा पैसा, एवढा मोठा सर्व असल्यानंतरही तुझे गुण असे आहेत हे मला आतापर्यंत माहित नव्हतं. नाही हो, मी काहीच नाही केलं, मी काहीच नाही केलं. नाही हो नाही हो, नका करू मामी, तुम्ही सर्व कारणीभूत तुम्हीच आहे.
माझ्या आईने स्वयंपाक करायला लावता, ते बी चुलीवर, गॅसवर तुम्ही करता. एवढा भेदभाव करून राहिले तुम्ही. पिंकी बोलू नको पिंकी, राहू दे राहू दे. आई तू राहू दे राहू दे करून ते नुकसान होऊन राहिलं शेवटी. आई ते मजेतले मजेत आहेत आई. जाऊ दे पिंकी, इथंच भोगा लागते पिंकी सगळं. आई इथंच भोगा लागते सगळं, पण आता आपण भोगून आलो ना. आहे का यायचा आपल्याला काही सहारा? पिंकी बेटा आता देतो मी तुला सहारा, तू काही काळजी करू नको. चला द्या मामा दहा हजार रुपये, काम आहे आम्हाला, आम्ही टीव्ही घेतो घरांनी. एवढे पैसे नाही आमच्याकडे. किती पैसे आहे मग तुमच्याकडे? खोटे बोलून राहिले तुम्ही. एवढे पैसे नाही आमच्याकडे. सर्वाचा पैसा दाबून ठेवला. मामानं कपडे घेऊन द्यायला दिला हा. आम्हाला म्हणते पैसे नाही, कर्ज आहे आमच्या अंगावर. मामा चला तुम्ही त्या रूम मध्ये, सांगतो आम्ही तुम्हाला सगळं. आई अजिबात घेऊ नको तू, चल. सुरेखा तुला काही आवश्यकता होती काय अशी रिकामी कामं करायची? पण मी कपडे घेऊन द्यायला गेलो होतो ना, तुला घरी ठेवलं होतं, तुझी याची काहीच गरज नव्हती. केले ना उठून उभे तमाशे. अहो अहो चुप बस आता, आता एक शब्दही बोलू नको. भलं जेवण झालं बाई, भल्या चांगल्या पुरणाच्या पोळ्या बनवून बनवल्या होत्या शांतीनं. शांती आली आली. काय झालं शकुनाबाई? चल ना, तू म्हणतो ना साड्या घ्यायला जाऊ म्हणून, चल ना मग. शकुनाबाई तुम्ही एकट्याच आहे काय? मै पोरगी बी आहे ना रिंकू, तिला बी घ्या लागते. मनीषाला सांगितलं मी, मनीषाला घेतो एखादी साडी. शांती रिकामा खर्चच खाली करतो. मनीषाला तिच्या ऐकत बशीन साडी, तू काय घेऊन राहिली? घेऊ द्या ना शकुनाबाई, इन बाईला साडी घेतो म्हणते शांताबाई, तर कोण तुमच्या जीवावर येते? तुम्हाला तर घेऊनच राहिली. काय होई व सखूबाई, जे ते जे ते ना लुटायचंच पाहता का नाही रे? तुम्हाला साडी घ्यायला पाहिजे, तुमच्या पोरीले म्हणून राहिली मनीषाले. घोड्यासंग नाळ्याची जत्रा नका करू तुम्ही. बरं पोरीले घेऊ दे. शांती मी काय म्हणत होती, तू साडी घेतो का नाही मला? घेत असेल समजा दोन हजार तीन हजाराची, त्याच्यापेक्षा शांती मला एखादी वस्तू घ्यायची होती, ड्रेसिंग टेबल नाही तर अजून काही मासून विचारेन, मला वस्तू घेऊन दे शांती एखादी नाही तर. काय म्हटलं शकुनाबाई, दोन तीन हजाराची साडी तुम्हाला? इकडे माझ्या कर्ज काढून पैसे आणले पाच हजार रुपये सर्वेचं करासाठी, आणि तुम्हाला तीन हजाराची साडी एकटीलाच घेऊन घेऊ काय मी? अंगावर कर्ज करून घेऊ काय? पाय शांती, शांताराम म्हणे बाई मी घेऊन देतो शकुनाबाई तुले. मॅडम त्याने म्हटल्यापेक्षा मग तुले म्हणून राहिली, मग मी त्यानं हाव म्हटलं म्हणून त्याला सांगा तुम्ही. शकुनाबाई एक काम करा तुम्ही चिंत्याच्या बाबालाच मागा काय मागतात, मी माझ्या करतो. अहो माही बाई लय डोक्यावर बसवलं हो इले. चिंत्याच्या बापानं कमाई पाहिजे खडकूची नाही आणि गोष्टी पाहिजे. सविता रिंकू जाऊ दे सखूबाई, माय भाऊ घेऊन देते ना मला, जे ते माझ्या भावाच्याच हाती आहे, हिच्या हाती काही नाही आहे.
लय हुशार आहे, मनीषाला घेऊन देते. काही गरज आहे का मनीषाला घेऊन द्यायची? मोठेपणा करते. आणि ननदनं म्हटलं वस्तू घेऊन दे, ते तिच्या जीवावर येते. सविता कुठे गेली? सविता आण बाई डब्बा दे त्या बाबासाठी. घरी गेल्यावर आता जीवावर येते स्वयंपाक पाणी करणं.
काय म्हटलं सखूबाई, काय पाहिजे डब्बा?
सविता आण बरं डब्बा, आण बरं त्या बाबासाठी.
आली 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 आई.
हो ना शांताबाई, आता जेवण झालं सट मय. तशाच तर पुरणाच्या पोळ्या मला लय आवडतात. आणि घरी जाणं स्वयंपाक करणं जीवावर येते माया आता. म्हणून सविताला म्हटलं मगाच डब्बा बांधून दे म्हटलं बाई त्या बाबासाठी.
हा घेऊन जा ना, घेऊन जा सखूबाई, लय मोठा आहे माझ्या घरी, सरता सरत नाही.
चांगला आहे ना शांताबाई, मी आली की मला डब्बा देत जा बाई, मला लय हरी येते मग तुमचा.
आई हे घे.
आली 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 सविता.
बापा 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 बापा, पाहिलं मंडळी कसे आहेत सगळेजण. जो तो आपल्या पात्राला वळायचंच पाहिजे, कोणाचा विचार कोणी करत नाही या जमान्याने. सगळ्याला वाटते वयच पोट भरलं पाहिजे, दुसरं आहे ना उपाशी, त्याचं काही घेणं देणं नाही आहे. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा. आपलं मराठी चॅनल आहे marathi comedy creation, या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलचं नाव माहिती आहे ना, marathi comedy creation. चला तर मग द्या सर्वजण साथ शांताबाईले. शांताबाईचे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा बरं. चला मग आपण नावं घेऊ, नावाची नक्की कमेंट करा. शांताबाई रोज पाच पाच जणांची नावं घेणार आहे. संगीता बर्डे, मंजुषा पडावकर, प्रणिता कांबळे, पूजा सोईतकर, आशा लता. चला मग आणखी लवकर लवकर नावाची कमेंट करा. आणखी पण आपण उद्या पण पाच जणांची नावं घेऊ. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. लाईक शेअर कमेंट करा बरं. चला मग आपण भेटू नवीन विषयासोबत नवीन भागात.